नमस्कार सगळ्यांना, the Annapurna रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे भगरीचा डोसा आणि चटणी. पाचच साहित्यापासून मी हे बनवणार आहे. तर मी साहित्य बघा तुम्ही काय काय घेतलेलं आहे. तर मी ही भगर घेतलेली आहे 400 ग्रॅम, चांगली धुवून 4 घंटे भिजत टाकलेली आहे. शेंगदाणे 150 ग्रॅम घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे न भाजता, हे पण मी भिजत टाकलेले आहेत. आणि ही मिरची घेतलेली आहे, हे मीठ घेतलेलं आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे पण मी भिजत टाकलेले आहेत चटणीसाठी. आणि हे खोबरं घेतलेलं आहे, हे पण चटणीसाठीच भिजत टाकलेलं आहे. तर चला आपण करूया. तर मी आता हे भगर, शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं टाकून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. आणि हे चटणीसाठी मी शेंगदाणे आणि खोबरं आणि 2-4 मिरच्या बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. आणि हे मी तूप घेतलेले फोडणीसाठी, चटणीसाठी. तर चला करूया आपण. तर आधी मी चटणी बनवून घेते, नंतर डोसा बनवणार आहे. तर चटणी बघूया आधी. गॅस फुल केलेला आहे. आता ह्याच्यात तूप टाकून घेते मी. तुपाची फोडणी देणार आहे चटणीला. हवा असल्यास तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. 2 चमचे तूप टाकून घेणार आहे चटणी बनवायला. आता मिरची टाकून घेणार आहे मी ह्याच्यामध्ये. मिरची चांगली तडतडली आपली. आता हे जे सारण केलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये फोडणी देऊन घेते. थोडंसं पाणी टाकणार आहे. थोडीशी उकळी आणणार आहे, एक उकळी, आणि गॅस बंद करणार आहे. आपली चटणी तयार होईल मग. तर चटणी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
टाकते ना. आता मी डोसा बनवायला घेणार आहे, त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे चवीपुरतं. आता तवा मी गॅसवर ठेवलेला आहे डोसा बनवण्यासाठी. तवा तापून घेते. तव्यावर थोडंसं तूप टाकून घेते, थोडंसं पाणी शिंपडून घेते, म्हणजे आपला डोसा छान निघेल. आता मी ह्याच्यावर डोसा टाकून घेते. डोसा टाकून घेतलेले आहे. थोडंसं चारी चौकून तूप टाकून घेते. तर आपला डोसा तयार झालेला आहे. बघा किती कडक झालेला आहे, तांदळाच्या डोशासारखा. हे बघा, थोडंसं तोडून दाखवते. हे बघा, कुरकुरीत असा डोसा आपला तयार झालेला आहे. तर असेच सगळे डोसे मी करून घेते. तर आपला हे डोसा आणि चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही घरी करून पहा, खूप छान होतो. आणि डोसा जे आहे ते कडक झालेला आहे बघा. तर घरी करून पहा.